हुपरी शहर या ठिकाणी कामगार भवन येथे एकनाथ शिंदे शिवसेना युवासेना हुपरी शहर यांच्या वतीनं आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी हुपरी शहरातील तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवासेना शहर प्रमुख अजित उगडे यांनी शिवसेना पक्षाच्या सभासद नोंदणीबरोबरच शिंदे सरकारनं सर्वसामान्य जनतेसाठी कशा पद्धतीनं वेगवेगळ्या योजना राबवल्या ते सांगितलं. तर युवासेना जिल्हाप्रमुख निशिकांत पाटील यांनी येणारी निवडणूक ही कार्यकर्त्यांच्यासाठी असणार आहे, तरी कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे असं मत मांडलं. शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड यांनी शिवसेना व युवासेना एकत्र येऊन जास्तीत जास्त सभासद नोंदणी करणार असल्याचं सांगितलं. यावेळी युवासेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख निशिकांत पाटील, जिल्हा उपप्रमुख महेश पाटील, हुपरी शहर शिवसेना प्रमुख नितीन गायकवाड, युवासेना शहर प्रमुख अजित उगळे, वाहतूक सेना प्रमुख अविनाश भंडारे यांच्यासह संदीप सिद्धनले, अभिनंदन मानकापुरे, संदीप आपटे, विजयमामा गायकवाड, प्रकाश बाउचकर, प्रकाश लोखंडे तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कांकणे.